मित्रांनो, मी गणेश आप्पा, एक शेतकरी. आणि मित्रांनो, शेतकऱ्याची ही व्यवस्था म्हणा किंवा वेगवेगळ्या कंपन्या म्हणा बियाण्याच्या, शेतकऱ्याची कशी खाटल्यावर घालते हे तुम्हाला मी पुराव्यानिशी इथं दाखवतो. चला तर मित्रांनो, आपण या वावरात दहा बॅग सोयाबीन पेरलं, ठीक आहे. दहा बॅग सोयाबीन पेरलं ते तुम्हा तुम्ही पाहू शकता हे सोयाबीन किती चांगलं निघालं. हे पहा किती बढिया साधली पेरणी, हे पाहू शकता तुम्ही. मस्त एक नंबर सोयाबीन निघालं. पण दहा बॅग बॅगीपैकी आपली दोन बॅगनं एवढी खाटल्यावर घातली का तुम्ही आता तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपण दोन बॅग, ह्या ज्या दोन बॅग आहे इकडल्या, ह्या दोन बॅग आपण तेहतीस चौवेचाळीस ग्रीन गोल्डचं वापरलं. अ तर मित्रांनो हे पहा, इथून इथून हे याची याचा आवळ आहे, म्हणजे इथून आड तास पाडला आपण इथून. इकडे जे पेरणी आहे हे वेगळ्या बियाण्याची आहे. हे पहा, हे पहा, एकदम मस्त निघाली पेरणी, जशी पाहिजे मला तशी. आणि या तासापासून इकडे आपण तेहतीस चौवेचाळीस आणि या तेहतीस चौवेचाळीसनं आपली खाटल्यावर घातलेली आहे. म्हणा कसं, वावरही एकच आहे, ट्रॅक्टरही एकच होतं, एकाच टायमाला पेरलेलं आहे, जमीनही सारखी आहे, फक्त इच्छा तर तुम्ही फरक पाहू शकता. या तासात फरक पहा आणि इथून पहा, इकडे पन्नास टक्के बाद निघाल्या या बॅगा. किती? पन्नास टक्के हे सोयाबीन बाद निघालं. आता याच्यामध्ये आता मला एक सांगा, काही लोक असे म्हणतात की हे गव्हाचं रान होतं म्हणून काही प्रॉब्लेम असन. तर मला सांगा, इथंही गव्हाचंच रान आहे, इथंही गव्हाचंच रान आहे. इथून पेरणी तेहतीस चौवेचाळीसची आहे आणि हे दुसरी आहे. तर मला एक सांगा, गव्हाचंही असलं आणि कशाचंही असलं, त्या बियाण्याची उगवण शक्ती जी असते ती कुठं गेली, भोकात गेली का खेकड्याच्या? हा माझा प्रश्न आहे. आणि जर थैल्या किंवा हे बॅगा जर चुक खराब असेल तर याच्यावर नियंत्रण कोणाचं? याच्यावर नियंत्रण कोणाचं असू शकते, कोणाचं आहे हे माहीत आहे? म्हणजे याच्यावर नियंत्रण का नाही? सरकारचं नियंत्रण असायला पाहिजे. हे माझं बरोबर आहे. हा, म्हणजे आम्ही आम्ही कायच्यातही बी आम्हीच गाडल्या गाडल्या जावं, बियाण्यातही आम्ही गाडल्या जावं. हा, याचा जो गोरखधंदा आहे हा कोण करते? मग याला कोण आळा घालन? म्हणजे आमच्याच नशिबी का? हा माझा सवाल आहे, व्यवस्थेला माझा सवाल आहे.